हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर नक्की मस्त असाल, तर असेच मस्त राहा, हॅपी राहा आणि माझा आजचा ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे saree collection माझं जे की आहे ते. तर मी आज तुम्हाला सगळे काठपदर साड्या दाखवणार आहे. तर साड्या खूप साऱ्या आहेत, पण ते एका व्हिडिओत बसू शकत नाही, कारण व्हिडिओ खूप खूप मोठा होतो. तर त्यामुळे मी थोड्याच दाखवणार आहे. तर बाकीचे लवकरच आपण बघतो एखाद्या व्हिडिओ. तर चला मग. तर ही बघा, ही आहे माझी साखरपुड्याची साडी, म्हणजे लग्नाच्या वेळेसच घेतलेली आहे. तर हे बघा, खूप भारी वाटते ही साडी, मला तर खूप आवडते, कारण नेसली ना तर एक नंबर साडी दिसते ही. बघू शकताय, म्हणजे खूप म्हणजे अशी खूप भारी दिसते ही साडी. माझी तर खूप फेवरेट आहे. हिरवा कलर आहे, काठपदर. तर जर ह्या साडीचा फोटो असेल तर मी तुम्हाला साईडला फोटो दाखवेल. तर नेसल्यावरती खूप भारी दिसते. तर इथं बघा, तिला अशा कैरी आहेत छोट्या छोट्या. तर ही झाली माझी साखरपुड्याची पहिली साडी. तर मी जेव्हा नेसली होती तेव्हा ह्या साडीत मी खूप भारी दिसत होते साडी. तर दुसरी दाखवते आता. तर ही बघा, ही तर आता गेस करू शकता तुम्ही साखरपुडा झाल्यानंतर काय असतं हळद. तर ही आहे हळदीची साडी. तर हळदीची साडी काठपदर नव्हती घेतलेली, तर ही अशा प्रकारे घेतलेली. तर ही पण बघू शकताय तुम्ही, ही खूप भारी साडी दिसते नेसल्यावर. मला तर ही पण साडी खूप आवडते, खूप भारी दिसते नेसल्यानंतर ही पण साडी. तर ही आहे माझ्या हळदीची साडी. तर हिचा पण फोटो असला माझ्याकडे तर मी करते साईडला, कारण मला आठवत नाही. काढलेली सगळ्या साड्यांमध्ये फोटो असतात, पण आहेत का नाही हे आठवत नाहीत फोटो. तर त्यासाठी मग ही बघा, आणि हिला असे कुंदननी भरलेली साडी आहे पूर्णच. तर बघू शकताय. तर ही साडी तर खूप भारी दिसते, मला तर ही खूप आवडते, कारण ही माझ्या हळदीची साडी तर खूप भारी दिसत होती घातल्यानंतर ही पण साडी. तर ही बघू शकताय आता, ही साडी बघूनच तुम्ही ओळखू शकताय ही कुठली साडी असेल. तर ही आहे माझ्या लग्नातली साडी, म्हणजे तांदळाची साडी. तर तेव्हा सगळ्या साड्या म्हणजे ना अशाच चालत होत्या. तर सगळ्या नवरी म्हणजे अशा साड्या घेत होत्या पहिल्यांदी, तेव्हा ही नवीन निघाले होत्या साड्या. तर ही म्हणजे साडी कशी अशी फुगते जरा, ही साडी खूप भारी वाटते ही मला तर. आणि हिचा पण फोटो आहे, तर ही खूप भारी अशी नेसल्यानंतर खूप भारी दिसते. तुम्ही साईडला हिचा फोटो बघू शकताय. तर बघा ही अशी, पण हिचे जे असे काठ आहेत ना, तर हे खूप मोठे मोठे आहेत. हिचे काठ छोटे नाही आहेत दुसऱ्या साड्यांसाठी, जसे आपले दुसऱ्या साड्यांचे काठ असतात ना छोटे छोटे, तर हिचे नाही आहेत. हिचे दोन्ही साईडने असे मोठे काठ आहेत. तर ही तर साडी खूप भारी वाटते बघा, खूप भारी साडी ही. आणि हिचा पदर तुम्हाला दाखवते मी. तर हे आहे हिचा पदर. पदर असाच येतो ह्या साडीचा, बघू शकता. तर हे झाला ह्या साडीचा पदर. तर चला मी आता घेते चौथी साडी दाखवायला. तर ही आहे बघा. तर ही आहे माझी पहिली संक्रांत, जी मी मुंबईत होते ना तेव्हा ही साडी घेतलेली मुंबईमध्ये. तर पहिल्या संक्रांतीला घेतलेली होती ही साडी, खूप भारी वाटते. माझ्याकडं नाही का ना अशा कलरमध्ये एक सुद्धा साडी नव्हती, तर तेव्हा मी अशी घेतली होती साडी. तर साडी खूप भारी वाटते. आणि हिचा जे पदर आहे ना, ते पदर आहे हिरवा, बघू शकता तुम्ही. तर ही पण साडी नेसल्यानंतर खूप भारी वाटते. आता हिचा फोटो आहे का नाही हे माहीत नाही, मला आठवत नाही हिचा फोटो आहे का नाही. तर असेल तर नक्कीच मी साईडला तुम्हाला बघायला दाखवेल. तर खूप भारी वाटते ही साडी नेसल्यानंतर. तर हिला अशी छोटे छोटे पॅच आहेत साडीला. आणि हिची बॉर्डर बघू शकता, तर हिची बॉर्डर खूप म्हणजे अशी जास्त मोठी पण नाही आणि छोटी पण नाही आहे, मध्यम बॉर्डर आहे ह्या साडीची. तर मला तर ही साडी खूप आवडते. तर मी 2-3 दुकान शोधली होती साडीसाठी, पण मला अशी साडी भेटलीच नव्हती कुठं. तर मग एकाच दुकानात गेले तर तेव्हा मला ही साडी भेटली होती. तर हीच घेतली. मला पहिल्यांदा बघितल्यानंतरच ही मला आवडली होती साडी. तर ही पण अशी म्हणजे फुगतेच जरा नेसल्यानंतर, बघू शकताय तुम्ही. तर आता मी घेते चौथी साडी दाखवायला तुम्हाला. तर बघा, तर ही साडी आहे माझ्या मम्मीनं आणली होती डोहाळ्या जेवणासाठी. तर हिरवी पण साडी घेतली होती, पण म्हणलं आता जाऊ द्या असू द्या, सारखं म्हणजे सगळे घालता डोहाळ्या जेवणासाठी हिरव्या साड्या, पण मी म्हणलं असू द्या जाऊ द्या, मला ही साडी आवडली होती तर म्हणलं हीच घालते. तर खूप भारी दिसत होती नेसल्यानंतर, साडी खूप छान दिसते ही. तर मला ही खूप आवडायची. तर हिला बघू शकता अशी, हिला ही अशी मोठी मोठी डिझाईन आहे आणि फ्लावरचे. तर आणि ते जी बॉर्डर आहे हिची पण बॉर्डर छोटीच आहे, त्या साडीसारखी मोठी नाही आहे. तर माझ्या सगळ्या साड्या नाही का अशा आहे. तर बघा ही तर साडी खूपच भारी वाटते. आणि ही बघू शकताय, ही पण आहे साडी. मी तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल की मी संक्रांतीला घातली होती साडी. तर संक्रांतीतच घातलेली ही साडी, तर खूप भारी वाटते ही साडी, मला तर खूप आवडलेली. तर घातल्यानंतर तर एक नंबरच दिसते ही साडी, बघू शकताय. तर मला तसं म्हणलं तर ना जास्त काठपदर आवडत नाही साड्या, पण आपलं काही फंक्शन असलं काही असलं तर काठपदर वगैरे घालायला लागतात, त्यामुळे मग घ्यायला लागतात काठपदर पण साड्या. तर मग शक्यतो मला असं कुठं बाहेर जाताना नाही का सिम्पल साड्या आवडतात. तर बघा हिची पण बॉर्डर त्यातले त्यात जरा आहे बरी, हे बघू शकताय मोठ्या कैऱ्या आहेत ह्याला, तुम्हाला जवळून दाखवते मी. तर ही तर खूप भारी साडी वाटते. तसं हिचं नाही का ना जे असं फॅब्रिक आहे ना हे सॉफ्ट आहे, असं बघू शकताय तुम्ही. तर हिचं फॅब्रिक आहे ते सॉफ्ट आहे, दुसऱ्या काठपदर साड्यांसारखं हिचं फॅब्रिक नाही आहे. तर मला तर ह्या ती साडी म्हणजे अशी घातली ना एक नंबर दिसते ती साडी. तर ही बघू शकताय, ही घेतलेली मी भाऊजींच्या लग्नात आमच्या ही वाली साडी. तर म्हणजे ना माझ्याकडे येलो कलर नव्हता दुसरा, तेवढी जी तुम्हाला दाखवली होती ना ती येलो कलरची तेवढीच होती, कारण मला जास्त आवडत नाही येलो कलर. पण म्हणलं असावं येते एखादी साडी, तर हिच्यात म्हणजे दुसरा कलर पण नव्हता. आणि ह्या साडीमध्ये ना हेच कलर, तर ह्या साडीमध्ये ना हेच कलर खूप भारी वाटत होता आणि दुसरा कलर पण नव्हता, तर त्यासाठी मग मी हीच घेतली आणि मला फर्स्ट टाईम हीच आवडलेली. तर पहिल्यांदा तर ही शोभासाठी काढलेली साडी हळदीसाठी. तर नंतर तिला तिच्यासाठी आम्ही दुसऱ्या बघितल्या, तर मग नंतर काठपदर आवडली. तर मग मी म्हणलं जाऊ दे आता तिच्यासाठी तर कॅन्सल झाली, मग मी माझ्यासाठी ही साडी घेते. तर मग मी ही घेतलेली माझ्यासाठी साडी. तर ही तिचा आहे पिंक कलरचा पदर, तर खूप भारी वाटते साडी ही, बघू शकताय. तिचा पण फोटो तुम्हाला मी साईडला म्हणजे दाखवेल. नेसल्यानंतर ते एकच नंबर दिसते ही साडी. तर आणि ही आहे आपली साडी. किती साड्या झाल्या हे तर मी मोजलं नाही, त्यासाठी असंच दाखवते. तर हिचं पण असं म्हणजे ह्या ज्या दोन साड्या मी तुम्हाला आता दाखवले ना, तर हिचं पण असं मऊ आहे फॅब्रिक, एकदम अंगाबरोबर चोपून चापून बसते ही साडी, फुगत अशी नाही. आणि ही बघू शकताय, जशा त्या दोन महाग साड्या आहेत ना तशी ही बिलकुल महाग नाही, त्या दोन्हीपेक्षा नाही का ना म्हणताना ते दोन दोन कुठली करते, ह्याच्यानंतर पण एक दाखवणार आहे. तर ती तर बघू शकताय अशी हिची बॉर्डर आहे, अशी डिझाईन आहे हिला. ही पण खूप भारी वाटते साडी. तर ही पण घेतलेली मी भाऊजींच्याच लग्नामध्ये. तर तशाच मी भाऊजींच्या लग्नामध्ये 3 साड्या घेतलेल्या. <laughs> तर मग त्यातलीच ही दुसरी साडी आहे. तर ही घेतलेली म्हटलं आपलं गावदेवासाठी घ्यायची, पण गावदेवासाठी नाही घेतली मी. जे तुम्हाला माझी लग्नातली साडी दाखवली आहे रेड कलरची, तीच गावदेवमध्ये घातलेली काष्टा करून, तर त्यामुळे ही नव्हती घातली. तर मी अशीच घालते आता ही साडी. तर ही पण साडी तुम्हाला कशी वाटते ती कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि भाऊजींच्या लग्नात घेतलेली, जी त्यासाठी घालाय घेतलेली साडी बघू शकताय. तर हिचा पण फोटो मी साईडला तुम्हाला देते, बघू शकताय कशी दिसते ही साडी नेसल्यानंतर, खूप भारी दिसते, बघू शकताय. आणि हिची जे आहेत ना हे बघू शकताय साईडला असे ना हिला असे डायमंड लावलेले खडे बॉर्डरला हिच्या. आणि हिची बॉर्डर म्हणजे जशा त्या दोन साड्यांची थोडी मोठी आहे ना, तशी ह्या साडीची बॉर्डर मोठी नाही आहे, साडीची बॉर्डर छोटीच आहे. बघू शकताय तुम्ही, असे खडे लावलेले आहेत ह्या साडीला. आणि हिच्या पदराला तर पूर्णच खडे लावलेले आहेत, बघू शकताय. बघू शकताय तुम्ही. बघा ती तर झाली भाऊजींच्या तांदळासाठी घेतली, तर ही एक आहे साडी. तर आता ही साडी कधी घेतलेली एवढी काही आठवत नाही, पण काहीतरी कार्यक्रम होता तेव्हाच ही साडी घेतलेली. तर हिचं म्हणजे असं काठपदरच म्हणतात, पण असं जी आता हे साडीचं फॅब्रिक आहे ना तसंच ह्या साडीचं फॅब्रिक आहे, एकदम मऊ आहे आणि फुगत पण नाही अंगाबरोबर, एकदम चोपून बसते ही साडी. तर ह्या पण साडीचा तुम्हाला फोटो मी साईडला मेन्शन करते, तर बघू शकता तुम्ही, खूप भारी वाटते. तर हिला पण असे छोटे छोटे मोर आहेत साडीवर. तर चला माझ्या आजच्या साड्या मी एवढ्याच दाखवते, कारण दुसऱ्या पण आहेत पण मी एवढ्या दाखवू शकत नाही. बाकीचे पण जर जमला तर saree collection पार्ट 2 तुम्हाला लवकरच दाखवेल मी. पण आजचं तुम्हाला माझं saree collection कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला तुम्हाला एक दिवस झालं सांगायचं आहे की माझी इंस्टाग्राम ID सुद्धा आहे, तर ती जाऊन माझ्या इंस्टाग्रामला तुम्ही बघू शकता. तर माझी इंस्टाग्राम ID आहे दत्ता माने 96K, तर ह्यांच्याच नावावरती ID आहे. तर तुम्ही जाऊन नक्की बघा आणि माझ्या IDला फॉलोसुद्धा नक्की करा. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. आणि कुणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. तर माझा ब्लॉग बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि माझे ब्लॉग असेच बघत राहा आणि माझ्या चॅनलला सपोर्टसुद्धा नक्की करा. तर खूप दिवस झाले माझे ब्लॉग येत नव्हते, तर मी आता परत चालू केले ब्लॉग टाकायला. तर सगळ्यांनी पहिल्यासारखा आता सपोर्ट पण करावा माझ्या चॅनलला. तर चला मग मी आजचा ब्लॉग इथे सेंड करते.